मंडळी, आज आपण बघणार आहोत रुखवतासाठी लागणारे पापड. लग्नामध्ये असे रुखवत बनवतात ना, तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पापड कुरडया बनवतात. तर आज मी तुम्हाला तांदळाचे पापड बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर एक चमचा मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पातळ, जसं आपण नीर डोशाला करतो ना, अगदी तशाच प्रकारचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ भिजलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे साबुदाणे लागणार आहे. तर तीन कलरचे मी साबुदाणे केलेले आहे. तर दोन तीन तास साबुदाणे भिजत टाकायचे आणि त्यामध्ये कुठलेही तुम्ही कलर टाकू शकता. त्यासाठी आपल्याला अशा एकसारख्या प्लेट लागणार आहे. पाणी उकळायला ठेवायचं, तांब्याभर पाणी, आणि वरती चाळणी ठेवायची आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे एक चमचाभर आणि चाळणीवर ठेवायचं आणि त्यावर आपल्याला असे कलरचे साबुदाणे स्प्रिंकल करायचे आहे वेगवेगळे आणि त्यानंतर झाकण ठेवून एक मिनिटभर फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर जास्त वेळ पण शिजवायचे नाही, नाहीतर पापड उकलल्या जातात. तर एक मिनिट झालेलं आहे. आता इकडे एक प्लेट आपण पाण्याची ठेवली आहे, त्यामध्ये थंड पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये ठेवायची आणि थोडा वेळ ठेवल्यानंतर लगेच काढून त्याचा पापड कडेनी सगळ्या बाजूनी पापड सुरीनी किंवा सुईनी तुम्ही असा मोकळा करून घेऊ शकता. आणि बघा झटपट असा तेल न लावता असा आपण तुम्ही पापड काढू शकता. तर अशा प्रकारे आपण आता सर्व पापड इथे बनवून घेतलेले आहे आणि हे पापड मी घरातच वाळवलेले आहे आणि त्यानंतर एक दिवस बाहेर कडकडीत ऊन देऊन आणलेलं आहे, म्हणजे तुमचे पापड वर्षभर चांगल्या प्रकारे टिकेल. तर बघा आपले पापड वाळलेले आहेत, तर तळून पण दाखवते. तर बघा तेल तापव तापवायचं, खूप जास्त तापवायचं नाही कारण हे पापड लगेच जळतात. तर अशा प्रकारे तुमचे पापड असे चौपट फुललेले आहे. तर अशा प्रकारे ह्या लग्नाच्या रुखवतासाठी हे पापड तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.